नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळ लोकसंचालित साधन केंद्र अंतर्गत माविम मित्रमंडळ व पोलीस यांची सलोखा बैठक संपन्न. आज दिनांक 26/1/2026 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून बार्शी टाकळी पोलीस स्टेशन येथे महिला आर्थिक विकास महामंडळाद्वारा संचालित लोकसंचालित साधन केंद्र बार्शी टाकळी CMRC Navtejaswini प्रकल्प अंतर्गत जेंडर व न्यूट्रिशन या घटकांतर्गत माविम मित्रमंडळ व पोलीस यांची सलोखा बैठक आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रम महिला सक्षमीकरणासाठी संवेदनशीलता दाखविणारे व गाव पातळीवर महिलांच्या विकासासाठी पुढाकार घेणारे माविम मित्रमंडळ करिता महिलांचे कायदे व समस्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी माननीय प्रवीण धुमाळ सर, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन बार्शी टाकळी व PSI Chate साहेब उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये 15 गावातून 40 मित्रमंडळ सदस्य, RGB व CRP CMRC कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीमती शालिनी सावरकर, CMRC अध्यक्ष व श्रीमती रेणुका शेवलकर, CMRC सचिव ह्या होत्या. सोबतच मोहन ताजने, उज्ज्वला इंगळे, मालता चक्रे, आरती भारसाकडे, CRP Shilpa Bhatkade, Sharda Bhagat, Chhaya Sawale, Disha Khade, Pooja Bawaskar, घोगरेताई, चव्हाणताई यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे संचालन मालता चक्रे यांनी तर आभार व संपूर्ण व्यवस्थापन CMRC व्यवस्थापक नेहल समीर शेख यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन RMO माननीय केशव पवार सर, DCO माननीय वर्षा खोब्रागडे मॅडम आणि लेखाधिकारी दिनेश शर्मा सर, ADCO Nita Ambore madam यांनी केले. सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्याचे उद्देश महिलांवर होणारे सर्व प्रकारचे अत्याचार कमी करण्यात मदत करणे, त्यांच्यासाठी एक सहकार्य करणारी सकारात्मक विचारधारावाली टीम तयार करणे व त्यांना समाजात सन्मानाने जगण्याचे अधिकार मिळवून देणे हे आहे.